विद्यार्थी मित्रांनो, आज आपण निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच 2024-25 यामधील साहित्य क्रमांक 8 वाचन पाटी या साहित्याचा वापर करणार आहोत. तो नेमका कसा वापरायचा ते आता आपण बघूया. या वाचन पाटीमध्ये तीन विषयांचा अभ्यास आपण करू शकतो, भाषा, इंग्रजी आणि गणित. तर सुरुवातीला आपण गणितापासून सुरुवात करूया. यामध्ये चार कप्पे आहेत. यामध्ये आपण चार अंकी संख्यापर्यंत संख्या वाचन घेऊ शकतो. सुरुवातीला आपण तीनच अंकाचे वाचन घेऊया. बघा, आता हे अंक कार्ड आहे. या तीन कप्प्यांमध्ये शतक स्थान, दशक स्थान आणि एकक स्थान या तीन स्थानांवर आपण अंक कार्ड ठेवले आणि होणारी तीन अंकी संख्या आपल्याला वाचायची आहे. अवनीने कार्ड टाकले आणि आता दिव्या संख्या सांगणार आहे. किती आहे संख्या?
687.
हां, यानंतर दुसऱ्या अंक कार्ड टाकलेत आपण आणि होणारी संख्या आता वाचन करायची आहे. सांग प्रांजल, किती आहे संख्या?
591.
हां, त्यानंतर दुसरे संख्या कार्ड, अंक कार्ड टाकलेत. आता होणारी संख्या वाचणार आहे दर्पण.
198.
बरोबर, 198. पुढची संख्या. त्यानंतर पुढची संख्या बघूया आपण. ही संख्या श्रुतिका वाचणार आहे.
981.
व्हेरी गुड, 981. पुढची संख्या आता शिवानी वाचणार.
816.
बरोबर आहे. पुढची संख्या आहे 816. यानंतरची संख्या कार्तिक सांगणार आहे.
761.
बरोबर, 761. त्यानंतर पुढचे संख्या अंक कार्ड टाकले. हां, ही संख्या वेदांत वाचणार आहे.
684.
बरोबर, 684. आता चार अंकी संख्या टाकली आहे, हजारच्या स्थानावर एक अंक टाकलाय आपण. ही संख्या आता कोण वाचतोय बघूया. जियान वाचतोय का? हां, जियान.
6481.
6481, बरोबर.
मॅडम, घेतलं.
हा, आता दिव्या वाचणार आहे. चार अंकी संख्या किती आहे?
1400.
बरोबर. पुढची संख्या साई. हा, चल सांग साई.
481.
मराठी विषयासाठी या वाचन पाटीचा कसा उपयोग होतो बघूया आपण. वाक्य बनवता येतात. यामध्ये काही शब्द कार्ड टाकूया आपण. बघा, या ठिकाणी छोटंसं वाक्य आहे. चित्र शब्द कार्ड टाकलेत. सांग संकेत, काय आहे ते? बरोबर आहे, हा बैल. हा अलिना, वाच वाक्य.
ते मांजर आहे.
बरोबर. हा, आता काय चार शब्दांचं वाक्य आहे. साई, सांग.
हा हात झाड आहे.
बरोबर. प्रिया सांगणार आहे आता. सांग प्रिया.
ते गुढाल आहे.
बरोबर, ते गुऱ्हाळ आहे. त्यानंतर आता इंग्रजी विषयासाठी याचा कसा वापर होतो बघूया आपण. इंग्रजीचे शब्द कार्ड टाकलेले आहेत आणि त्यामध्ये एक पिक्चर आहे आणि वर्ड्स आहेत. बघूया आता. हा, वाच दिव्या.
This is an ox.
Very good, this is an ox. तू नाही. हा, कोण सांगतोय आता? अवनी सांगेल. अवनी, सांग.
This is peacock.
This is a peacock. बरोबर. पुढचं वाक्य, पुढचं सेंटेन्स तेजस्विनी सांगेल.
Is a tiger.
Very good, this is a tiger. हा, एक मिनिट. आता समर्थ सांगणार आहे. समर्थ, सांग.
This is a mat.
Mat. Very good, this is a mat. अशा प्रकारे वेगवेगळ्या कार्डांचा उपयोग करून आपण तीनही विषयांची इथे तीनही विषयांचे वाचन घेऊ शकतो आणि सराव घेऊ शकतो.